सगळ्यांचे फोटो
आला ना तुझा आठ सेकंद.
घ्या गिरकीन, घ्या बर्फी. सगळ्यांचाच काढून टाकू आपण आता. Three sixty degree. अरे मी व्हिडिओ हे करतोय बाहेर, सेल्फी सेल्फी काढतोय. तू आत देऊ का उपयोग आहे तिकडे?
व्हिडिओ म्हणजे तो हलतोय बुवा.
Three sixty degree.
असतो तो म्हणतो, sir, two wheeler automobile engineering म्हणजे सारखं टू व्हीलरमध्ये नवीन आहे टी टी एस.
राहुल आता बोल गेला होता तू. हा, राहुल काय म्हणत होता?
त्यांनी तो दुसरा एक सांगितला होता ना तो. कुठला?
सगळा पोपट झालेला आहे, सगळा पोपट झालेला आहे, सगळा पोपट झालेला आहे.
फक्त केलं बरोबर. हां, आता हे कंटिन्युअसली मी असं ते असं फिरवत होतो व्यवस्थित.
आणि मग तुला जर दुसरीकडे घ्यायचं असेल, तुला थांबवत असेल, कंटिन्यू होता.
पण हा इथं मला जे सेकंद आहेत ना, आता मगाशी दिसतच नव्हतं.
म्हणजे आतमध्ये, बाहेर नाही. मंदिरात मध्ये, आतमध्ये बरं का, बाहेर नाही.
अरे पण विचार करा, असं करून सुद्धा बघा आत काय आहे. त्याला पाठवून द्या ग्रुपवर.
नाही तर लाईट लावतो.
पण मग ती सगळ्यांनी इथेच विसरून जायची.
आम्ही लक्षात ठेवू. कोणत्याकडे वळायचं?
म्हणजे पाचवी पाचवी बरं आहे. दोघींनी जाऊ दे. हा, लिहिलं.
दाखव कुठला दिलाय.
असतो तो म्हणतो, sir, two wheeler automobile engineering म्हणजे सारखं टू व्हीलरमध्ये नवीन आहे टी टी एस. त्या पांढऱ्या स्वच्छ, त्याला निळे पट्टे, ते स्वच्छ. ते तू रेकॉर्ड नको करू, स्वच्छ. ते तू रेकॉर्ड नको करू, ते तू रेकॉर्ड नको करू. ऑडिटोरियममध्ये हजार जण आहेत, त्यांना तू हिप्नोटाईज करशील. चॅलेंज. मग तो जातो आणि तो असं ते लोलक काढतो, तो लोलक हलवायला लागतो. मग सगळ्यांना सांगतो, कॉन्सन्ट्रेट करा. आणि मग ते सगळे बघतात वगैरे. मग हळूहळू हळू तो काय मंत्र, पण मग ती सगळ्यांनी इथेच विसरून जायची. पण मग ती सगळ्यांनी इथेच विसरून जायची.
आम्ही लक्षात ठेवू.